आता ते गणपती पुस्तक पाच.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. राम राम मंडळी, शुभ सकाळ. मी आहे समिता आणि माझ्या समिता जी ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तर म्हणजे आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप छान जावो आणि येणारे गणपतीचे सर्व दिवस तुम्हाला खूप छान आणि आरोग्यदायी आणि आनंदी जावो आणि तुमच्या मनातील सर्व इच्छा गणपती बाप्पाच्या आशीर्वादाने पूर्ण हो, हीच गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर म्हणजे आज सात तारीख आहे आणि आज गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे. सो आज पहिला दिवस आहे. तर आत्ताच गणपती बाप्पांची मूर्ती आम्ही आता विराजमान केली आहे आणि आजचा दिवस खूप घाई गडबडीत आणि जातात गणपती बाप्पांचे आणि खूप मज्जा येते. तर आज गणपती बाप्पांच्या पहिल्या दिवशी आमच्या कोकणात गणपती बाप्पाला उकडीचे मोदक करतात आणि बाकीचं सर्व पूर्ण जेवण बनवतात. तर आज मी काय बनवते ते मी तुम्हाला vlog मध्ये दाखवणार, कारण इथे शूट पण करायला मला भेटत नाही आहे, कारण एकटीच आहे आणि सर्व मलाच एकटीला हँडल करायचं आहे. सो चला आता आपण काय काय आज मी करणार आहे ते पूर्ण तुम्हाला vlog मध्ये दिसणार आहे. आणि चला तुम्ही पण मस्त मोदक वगैरे बनवा आणि गणपती बाप्पाला द्या. चला.
नमस्कार करा, नमस्कार. चला चला,
तकली नो नाग लावा नाग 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 नाग
डोकं डोकं खाली खाली बाबू. हा तेव्हा आजोबा दाखवताय तेव्हा. हा हम्म
नाग लावा.
हम्म.
चल आता आम जेवूया. नाग.
पाया पडांक ना आत्मा.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया मोरया.
तर मंडळी आता माझं सर्व जेवण झालेलं आहे, त्याचा व्हिडिओ नाही काढू शकत. तर आता इथे मी बघा आता उकडीचे मोदक बनवणार आहे. सो त्याच्यासाठी खोबरं कापणार. तर चला बघूया. हे सर्व खोबरं मी कापणार आहे आणि एका मोठ्या नारळाचे आपण मोदक बनवणार आहोत. चला तर आपलं गूळ आणि खोबरं सारण बघूया. या वाटाण्याचं काढून घ्या. अळू, अळूची भाजी आहे. चला आता मोदक बनवायला घेऊया. आणि ते सगळं किचनवर पसारा पडलेला आहे, सो खूप गडबड होते, सर्वच बनवायचं असतं. तर चला तिथे आपलं सारण मस्त असं झालंय. चला तर गॅस बंद करते. तर आपण आता पिठामध्ये मीठ घातलंय आणि हे एकदम बॉईल पाणी आहे, थोडं कालवूया.
आता हे आपलं सारण आहे. मी आता मोदक बनवायला घेते. पाऊस लागतोय बाहेर. मस्त लोक फिरली असते गणपतीमध्ये. पाऊस लागतो. तर इथे आपले मोदक झालेले आहेत. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची गुरु देवी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची कंठी शोभे माळ मुक्ता फळ. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्न खचित परा केस गौरी चंदनाची उटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणती दुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी राम, सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन माते मन कामना पूर्ती. जय देव जय जय मंगलमूर्ती. इकडे ना देवीकडे एक फुल द्या बाबू, फुल द्या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला आता आता गणपती बाप्पांसाठी मी एकवीस मोदक बनवले आहेत. हे बघा, एकवीस मोदक आहेत खास गणपती बाप्पांसाठी. चला आपण त्याच्यावर तूप सोडूया. हे घे बाबू, हे घे. चला हे बघा, भाऊजाई भाऊ सगळेजण आले. कुठून आलाय तुम्ही? दिल्लीवरून. दिल्ली, हा झरे बांबरवरून. तर आता ही सर्वजण आली आहेत. पहिल्याच दिवशी गणपतीचं आगमन झालंय आणि माहेरच्या माणसांचं पण आगमन झालंय. हे बघा भाऊजी. तर चला या आतमध्ये या, चला या या, welcome welcome.
कोण कोण आलात या? आमचं नील आला, welcome. चला या, सर्व साहेब आलेत, आमदार खासदार, वा. आणि मॅडम आलेत शिवसेनेच्या. अरे या कोण आहेत? हाय परी, या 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 या, चला बस.
हे बघ अरे मामा, हे बघ, बाबू मामा
हे बाबी ये.
हा.
मॅचिंग मुगो तू आणि पप्पा.
हो खूप प्रेम. अरे चुकी चला, चुकी
तुम्ही सगळ्यात माझी मोठी मग मी बारीक मग तुमच्या.
असं काय ना, लहान मोठ्याचं चालतं चालतं. त्यांचे तांदूळ चिपकले, चुकी चिपकले हा, दोन तीन तरी चिपक या. आमच्या घरात नंतर मी करते मग नंतर.
पाईन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन हरे नमः. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविण त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रिया वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि यच्चं सकलं परस्मै नारायणाति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्र. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
सदा
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, सद्गुरु तेथे तुझे पाय दोन्ही.
ओम भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम गं गणपते नमो नमः. श्री सिद्धिविनायक नमो नमः. अष्टविनायक नमो नमः. श्री गणपती बाप्पा मोरया. ओम गं गणपते नमः. गणपती बाप्पा तर मंडळी, आत्ताच आमची गणपतीची आरती झालेली आहे आणि आज पहिला दिवस आहे, तर गावातील सार्वजनिक आरती सर्वांकडे होते.
मोरया.
तर बघितलाच ना तुम्ही, आणि ही रोज संध्याकाळी आरती असते. तर चला, आजचा दिवस खूप छान गेला. तर उद्या भेटूया. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त खा आणि सर्वात महत्त्वाचं आनंदी राहा. धन्यवाद, काळजी घ्या.